नमस्कार मित्रांनो, मी tejashree Ketkar 7 Rounds Infotainmentच्या आजच्या भागात आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करते. वर्तमानपत्रातून किंवा इंटरनेटचा वापर करून आपण अनेक रत्नांची माहिती मिळवतो आणि त्यानुसार परिधान करतो. आपले मित्रमैत्रिणी किंवा नातेवाईक तू हे रत्न परिधान केले पाहिजेस असं आपल्याला सांगतात आणि आपण त्यांचं ऐकतो. मित्रांनो, अशा प्रकारे रत्न परिधान करणं किती योग्य आहे, रत्न परिधान करण्याचे काही नियम आहेत का, हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. ॲस्ट्रोलॉजर डॉक्टर ध्रुव डोळस यांचं याबाबत काय मत आहे हे आपण समजून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि हो, आपलं चॅनेल 7 Rounds Infotainment जरूर सबस्क्राईब करा.
होते. राहिला प्रश्न रत्नांचा, तर बऱ्याच लोकांना रत्न घालूनही काही परिणाम त्याचा होत नाही आणि ते शेवटी मग तो काय होतो की ज्योतिषशास्त्रावर ना विश्वास उडून जातो की अरे कोणीतरी सांगितलं असतं की पुष्कराज घातल्याने भरभराट होते, असं अजिबात नाहीये. माझ्याकडे अशी लोक आलेत की त्यांच्या पत्रिकेमध्ये कुंभ राशीचा गुरु आहे किंवा शनी गुरु एकत्र आहेत आणि त्यांना पुष्कराज घातल्यानंतर अधोगती सुरू झालेली आहे. किंवा काही लोक डायमंड घालतात आणि मग पुष्कराज घालतात कोणीतरी सांगितलंय म्हणून, आणि परत तो त्रास व्हायला सुरुवात होतो. तर रत्न घालताना ते विचारपूर्वक घातलं पाहिजे. रत्न घालण्याची पण एक वेळ असते. जर तुमची वेळ चांगली चालू असेल, गुरुची महादशा चालू असेल आणि तुम्ही पुष्कराज घातलात आणि तुमचा गुरु मेष राशीमध्ये असेल तर त्याचा फायदा आहे. पण तुमची राहूची महादशा किंवा शनीची महादशा चालू आहे किंवा शनीची साडेसाती चालू आहे आणि पुष्कराज घातलात, काहीही फरक पडणार नाही, हे स्पष्ट आहे. त्यामुळे रत्न घालण्यापूर्वी पण विचार करावा.
हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला जरूर कळवा. आपलं चॅनेल 7 Rounds Infotainment जरूर सबस्क्राईब करा. आजच्या विषयाबद्दल जर आपलं काही मत असेल किंवा काही प्रश्न असतील तर ते कॉमेंट सेक्शनमध्ये जाऊन जरूर मांडा. असेच इंटरेस्टिंग टॉपिक्स घेऊन आम्ही आपणास भेटत राहू. भेटूया पुढच्या भागात. जय हिंद, जय भारत.